नमस्कार, स्वागत आहे आपले JALGAON UPDATE NEWSमध्ये. धरणगाव तालुक्यातील पाळधी येथे मंगळवारी रात्री 11 वाजच्या सुमारास किरकोळ कारणावरून वाद झाला. यानंतर संतप्त जमावाने एका कार चालकाला मारहाण करून त्याची कारची तोडफोड केली. या वादाची तीव्रता पाहता जमावाने 4 ते 5 दुकानांची जाळपोळ केली. त्यामुळे गावात तणावाची परिस्थिती निर्माण झाली. या घटनेची माहिती मिळताच धरणगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले. तसेच जळगावहून अतिरिक्त पोलीस बंदोबस्तही पाळधी येथे दाखल झाले. या घटनेबाबत पोलीस निरीक्षक पवन देसले यांनी एकाला ताब्यात घेतल्याची माहिती दिली.
आम्हाला जेव्हा माहिती मिळाली आम्ही लगेच सगळे पूर्ण स्टाफ, धरणगावचा पूर्ण स्टाफ, पाळधी स्टाफ.
तसेच दुकानांची तोडफोड व साहित्याची नासधूस झाल्याचे त्यांनी सांगितले. घटना घडल्यानंतर रात्रीच्या सुमारास पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी पाळधी येथे भेट देऊन अधिकाऱ्यांना सूचनाही दिल्या. नवीन वर्षाच्या जल्लोषाच्या वेळी पाळधीत झालेल्या वादामुळे संचारबंदी सदृश्य परिस्थिती निर्माण झाली. वादाचे कारण अद्याप उशिरापर्यंत समजले नसल्याचे पोलीस अधीक्षक यांनी सांगितले.
काल रोजी रात्री धरणगाव पोलीस स्टेशन अंतर्गत पाळधी या गावामध्ये एक दोन गटातील भांडणाचं पर्यावसन हे थोडंसं काही दुकानांची जाळपोळ करण्यामध्ये झालं होतं. त्या संदर्भाने पाळधी पोलीस स्टेशन OP अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे आता आणि काही लोकांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. सध्या इथे मोठ्या प्रमाणात फौजफाटा उपलब्ध आहे आणि सध्या तरी इथे शांतता आहे.
मॅडम, नेमकं कारण काय होतं या घटनेच्या मागचं कारण?
काही अंतर्गत वादामुळे सदरचा जी घटना आहे ती घडलेली आहे.
किती लोकांविरुद्ध गुन्हा दाखल आहे?
सध्या तरी आम्ही जे अज्ञात आहेत अशा 20 ते 25 लोकांविरोधात सध्या गुन्हा दाखल केलेला आहे.
तर संचारबंदीचं लागू केलेलं आहे, किती दिवसापर्यंत संचारबंदी?
गावात शांतता राहावी म्हणून सध्या उद्यापर्यंत, उद्या 6 वाजेपर्यंत, सकाळी 6 वाजेपर्यंत संचारबंदी लागू केलेली आहे. जर शांतता आढळली तर त्यानंतर संचारबंदी ही उठवण्यात येईल.
काय आव्हान असेल लोकांना?
लोकांना हेच आव्हान असेल की आपण गावामध्ये शांतता राखावी, कायदा व सुव्यवस्थेचा कुठलाही प्रश्न हा निर्माण होणार नाही, आपलं असं वर्तन नसावं. तसेच कायदा व सुव्यवस्था कृपा करून हातात घेऊ नये.
नाही, सध्या शांतता आहे. आम्हाला जेव्हा माहिती मिळाली आम्ही लगेच सगळे पूर्ण स्टाफ, धरणगावचा पूर्ण स्टाफ, पाळधी स्टाफ, RCP आम्ही पोचलो आहे.
काही प्रकार झाला आहे,
काय घटना आहे?
काही दुकानं वगैरे फुटले आहेत. आम्ही आरोपींचा शोध घेतो आहे. माननीय SP साहेब आहेत, IDC साहेब आहेत, DYSP साहेब आहेत, आमचं पूर्ण स्टाफ आहे, RCP आहे. सध्या आता गावात शांतता आहे, आमचं बोलणं चालू आहे आणि ज्यांनी हे सगळं केलं आहे त्यांच्यावर सर्व गुन्हा दाखल होईल आणि कायदेशीर कारवाई होईल.
कशामुळे घडली सर घटना ही नेमकी?
कशामुळे घडलेलं आहे सर हे? काय कारण आहे
त्या संदर्भाने तपास चालू आहे. आम्ही सध्या जरा शांतता करतोय. आता या गावात पूर्ण शांतता झालेली आहे.
सर? प्राथमिक अंदाज काय घडलेलं आहे सर?
काय काय घडलं?
काय कशामुळे एवढं दगडफेक किंवा काय घडलेलं आहे?
काय घडलंय नेमकं?
काय घडलं?
तोच तपास चालू आहे, कारण आम्ही सगळे आता पहिली शांतता करतोय सगळेजण. थोडं शांतता उद्या संपूर्ण माहिती मिळेल. थोडा गुन्हा दाखल द्या.
काय घडलं नेमकं? काय घडलंय पण?
नाही नाही, मी काय म्हणतोय दादा,
दोन दुकानं जाळली का? काय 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 नेमकं काय काय घडलं?
इकडे एक चप्पलचं दुकान जळलं गेलं आहे, तिकडे एक दुकान फुटलं आहे TVचं आणि एक वेफर्सचं दुकान फुटलं आहे.
हा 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 हा.
तर संपूर्ण माहिती घेऊन तुम्हाला संपूर्ण माहिती कळवतो. आम्ही फक्त नाही, अजून एक आरोपी घेतला आहे ताब्यामध्ये.
कोणाला ताब्यात घेण्यात आलेलं आहे?
संपूर्ण माहिती घेऊन आपल्याला कळवतो. आम्हाला थोडा वेळ द्या प्लीज.
मंत्री महोदयांच्या वाहनाचा धक्का लागल्यामुळे वाद झाला सगळं.
नाही, अजून तर तशी काही माहिती नाही आहे आणि आपल्याला माहिती मिळाली कळवतो मी. ठीक आहे, thank you please.